आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य वेतन सुधारणा समिती 2017चा जो अहवाल आला त्यातल्या खंड 2 मधल्या शिफारशीच्या संदर्भातला आहे. एका विभागाच्या काही घटकांच्या वेतन संरचनेत महत्त्वाची सुधारणा झालेली आहे. ही नेमकी सुधारणा काय आहे, कोणत्या भागातून कोणत्या भागात ही वेतन सुधारणा झालेली आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आजच्या व्हिडिओच्या विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला काही आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहेत. आता आपण नेमका हा शासन निर्णय कोणत्या विभागाचा आहे ते समजून घेऊया. आदिवासी विकास विभागाचा हा शासन निर्णय 2 फेब्रुवारी 2024 आहे. सुरुवातीला आपण प्रस्तावना लक्षात घेऊया. उपरोक्त वाचा येथील क्रमांक 1 अन्वये वित्त विभागाने 30 जानेवारी 2019 रोजीच्या अधिसूचनेन्वये अधिसूचित केलेल्या नियमातील सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चितीचे नियम तसेच वित्त विभाग परिपत्रक दिनांक 20/2/2019 अन्वये निर्गमित करण्यात आलेल्या सूचना विचारात घेऊन आवश्यक त्या फेरफारासह आदिवासी विकास विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थाद्वारे चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आदिवासी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रमशाळेमधील अधीक्षक व अधीक्षिका संवर्गातील कर्मचाऱ्यांना माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील दाखल याचिका क्रमांक 6363/2018 संवर्गातील आदेश आणि राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या शिफारसींवरील निर्णयाच्या अधीन राहून अधीक्षक व अधीक्षिका यांना दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतनस्तर लागू करण्यात आला आहे. आता वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2023 अन्वये शासनाने राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवालाच्या खंड 2 मधील शिफारशी संदर्भात निर्णय घेतले आहेत. राज्य वेतन सुधारणा समितीने केलेल्या शिफारसी शासनाने मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर केलेला आहे अशा संवर्गाची माहिती सदर शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे.
उपरोक्त शासन निर्णयामधील विवरणपत्र अ मध्ये आदिवासी विकास विभागांतर्गत चालविण्यात येणाऱ्या शासकीय व अनुदानित आश्रमशाळेमधील अधीक्षक पुरुष व अधीक्षक महिला या संवर्गाच्या वेतन स्तरामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेमधील कर्मचारी हे राज्य शासकीय कर्मचारी नाहीत. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांना शासनाचे कोणतेही नियम, अधिनियम, शासन निर्णय, शासन परिपत्रक थेट लागू होत नाही. सदर निर्णय लागू करण्याचे झाल्यास आदिवासी विकास विभागामार्फत स्वतंत्र आदेश काढून सदर बाबी अनुदानित आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येतात. यामुळे वाचा येथील क्रमांक 2च्या शासन निर्णयामधील सुधारित वेतनस्तर आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेमधील अधीक्षक पुरुष व अधीक्षक महिला कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने निर्णय काय घेतला ते लक्षात घ्या. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक जो दिसतो आहे तो दिनांक 13 फेब्रुवारी 2023 मधील सुधारित वेतन स्तर विवरणपत्र अ मध्ये आहे. आदिवासी विकास विभागांतर्गत राज्यात स्वयंसेवी संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेमधील अधीक्षक पुरुष व अधीक्षक महिला या संवर्गाच्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. उपरोक्त सुधारित वेतनस्तर लागू करताना वाचा क्रमांक 2च्या शासन निर्णयातील सर्व अटी व शर्ती उपरोक्त संवर्गाला लागू राहतील, असा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. त्यातला हा विवरणपत्र अ हे महत्त्वाचं आहे, ते लक्षात घ्या. अधीक्षकसाठी पूर्वात सातव्या वेतन आयोगानुसार मंजूर सुधारित वेतन स्तर हा S8 मध्ये होता. तो आता समितीने शिफारस केलेल्या सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तर हा S12 झालेला आहे. अधीक्षक महिलांच्या संदर्भात S8चा S12 झालेला आहे. अर्थात 25,500 81,100 ही वेतन श्रेणी आता 32,000 1,01,600 अशी राहील.